तर मंडळी, आपली आजची जी रेसिपी आहे ती म्हणजे अख्ख्या आवळ्याचं चटपटीत लोणचं. आता हा लोणच्याचा प्रकार म्हणजे एक नवीनच आहे, एक प्रयोग समजावा, कारण आमच्या बागेमध्ये आवळे निघाले अगदी पहिल्यांदा आणि थोडे लालसर निघाले, पण ते लालसर जरी असले तरी खूप टवटवीत होते. आणि असा हा पौष्टिक आवळा आपल्या आहारात आपण नेहमी घ्यावा असा आपला सगळ्यांचा प्रयत्न असतो. आणि जसं की आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आवळ्यामध्ये किती पौष्टिक गुणधर्म आहेत आपल्या केसांसाठी, स्किनसाठी आणि आरोग्यासाठी. तर मी विचार केला की अशी रेसिपी हवी की हे आवळे घरातील सगळ्या मंडळीने अगदी आवडीने खावे आणि रेसिपी कमी मेहनतीमध्ये असली तर उत्तमच. तर हे लोणचं बनवताना मी कुकरचा वापर केला, म्हणजे अगदी झटपट झालं आणि चवीला असं भन्नाट आणि चटपटीत झालं आहे ना, घरातील लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना अगदी खूप आवडलं. तर मंडळी, तुम्हाला हे लोणचं कसं वाटलं कमेंट्समध्ये तर नक्कीच कळवा. आवडलं तर लाईक नक्की करा आणि अशी छान छान रेसिपी नेहमी बघण्यासाठी RR cooking Marathi चॅनलला सबस्क्राईब.